नियतीचा खेळ. रस्त्यावरून चालताना अचानक पाचव्या मजल्यावरून कुत्रा 3 वर्षाच्या मुलीच्या अंगावर पडला आणि आणि काय झालं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. पण त्या अगोदर आपण बोल हटके हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. जीवनात कधी काय होईल याचा नेम नाही. अगदी 3 वर्षाच्या मुलीच्या बाबतीत अशीच एक धक्कादायक घटना घडली. असं काही घडेल असा विचारच कोणाच्या मनात आला नसेल. रस्त्यावरून आईसोबत रमत गमत चालत असताना एका 3 वर्षाच्या मुलीसोबत अत्यंत दुर्दैवी घटना घडली. असं काही घडेल असा विचारच कोणाच्या मनात आला नसेल. रस्त्यावरून चालत असताना पाचव्या मजल्यावरून एक कुत्रा थेट 3 वर्षाच्या मुलीच्या अंगावर पडला. प्रचंड वेगात कुत्रा अंगावर पडल्यानं मुलगी तिथेच कोसळली. CCTV फुटेजमध्ये ही संपूर्ण घटना कैद झाली. एका अरुंद गल्लीबोळातून चालत असताना ही घटना घडली. ठाण्याजवळच्या मुंब्रा परिसरात मंगळवारी संध्याकाळी ही दुर्दैवी घटना घडली. मुलगी आईसोबत चालत होती. आई 2 पावलं पुढं असताना अचानक मोठा आवाज झाला. मागे वळून पाहिलं तर कुत्रा अंगावर पडून मुलगी जखमी झालेली. मागून मागून येणाऱ्या महिलेनं त्या मुलीला उचलून तिच्या आईच्या हातात दिलं. आई लगेच धावत पळत बेशुद्धावस्थेत असलेल्या मुलीला रुग्णालयात घेऊन गेली. डॉक्टरांनी तपासल्यानंतर मुलीला मृत घोषित करण्यात आलं. या घटनेत कुत्रा सुद्धा गंभीर जखमी झालाय. त्याला व्हेटरनरी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मुंब्रा पोलिसांकडून या घटनेची चौकशी सुरू झाली. कुत्रा अपघाताने खाली पडला की त्याला जाणीवपूर्वक खाली फेकण्यात आलं याचा पुढील तपास सुरू आहे. या घटनेत एक निष्पाप 3 वर्षाचा जीव गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.